महिंद्र गायकवाड एक जबरदस्त कुस्ती होणार असा होणार आणि अनेक कुस्त्या सुरुवातीपासून ती आता.
शबास. भारतातली एक मोठी कुस्ती मगराच्या निमगावला माळशिरस तालुक्यामध्ये दुपारी दोन ला सुरू झालेलं हे कुस्तीचं मैदान. निळ्या लांगेचा माऊली कोकाटे आणि लाल लांगेचा महेंद्र गायकवाड, दोन्ही महाराष्ट्रातले दिग्गज पैलवान सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये भिडले.
आणि
नितीन जाधव पैलवानचा आप्पा सोबत ऑल महाराष्ट्र त्यांनी आप्पांचा सारथी म्हणून, एक पैलवान म्हणून अतिशय गुणवत्ता असणाऱ्या नितीन जाधव पैलवानचा सन्मान दत्ता भैया मगर आणि दत्तानाना मगर हे दोघे करतात.
नरले महादेव नरले यांच्याकडून मैदानासाठी पाचशे रुपये आले.
पोलादी मनगट मनगटाला भिडली आणि मगराच्या निमगावची दर्जेदार दोन नावं आखाड्यामध्ये पंचाची भूमिका बजावतात. एकच कालखंड, एकाच वेळा तालमीमध्ये दोघांच्या पेट्या आणि एकमेकाला तासन तास प्रॅक्टिसला सहकार्य केलेले. इकडे सर्जीराव दाजी चौरे, तिकडे छोटे रावसाहेब नाना मगर. महाराष्ट्रातले तत्कालीन ऐंशी ते पंच्याण्णवच्या दशकातले फार मोठे पैलवान अशी त्या दोघांची ओळख.
हे पहा,
कुणाचा नजर चुकीने सत्कार राहिला असल, कुणाचं स्वागत राहिलं असल, कुणाचं मल्लसम्राट रावसाहेब बाप्पा मगर किंवा मगराच्या निमगावच्या या ऐतिहासिक मैदानामध्ये कुणाचं मन दुखवलं असेल तर दत्ता भैया मोठ्या मनानं म्हणतात माफ करा आणि मगर फॅमिलीवरती तुमचं असंच प्रेम राहू द्या.
अनावधानानं नंबर एक ची कुस्ती या मैदानमध्ये चालू आहे.
पवार साहेबांच्या सारखी दाणेदार माणसं, सतीश पवार साहेबांच्या सारखी मल्लसम्राट रावसाहेब बाप्पा मगर यांच्या कुटुंबाशी निगडीत असणारी माणसं. कधी काळी रोजीरोटीचा प्रश्न होता, पण आज त्यांच्या घरामध्ये सरस्वती लक्ष्मी पाणी वाहते, फार काही आलबेल झालेला आहे, पण मातृभूमीला ते विसरले नाहीत. या मगराच्या निमगावची ओळख कशामुळं आहे? कुस्तीमुळं आहे. कोल्हापूरची ओळख कशामुळं झाली भारतात? कुस्तीमुळं, राजश्री शाहू महाराजामुळं. मगराच्या निमगावची ओळख कुणामुळं झाली? मल्लसम्राट रावसाहेब बाप्पा मगरामुळं.
कुस्ती नाही छुटेगी.
आहे का गेला?
रावसाहेब मगरांनी कुस्ती घेतली, दत्ताभाईंनी कुस्ती घेतली म्हणजे कुस्ती सोडवणार नाहीत या सूचना दोघांना देऊनच कुस्ती घेतलेली आहे. ही कुस्ती तासन तास झालेली आहे, माझ्या समोर झालेली आहे. कनेरला पहिल्यांदा झाली, परत वैरागला झाली, परत फुरसंगीला झाली, आज मगराच्या निमगावला. अनेक वेळा कुस्ती होणार आहे. महाराष्ट्र केसरीच्या फायनलमध्ये गायकवाड माती विभागाचं एक पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करतोय माऊली इंदापूर तालुका सराटी गाव आणि महेंद्र गायकवाड मंगळवेढा तालुका शिर्शी गाव आणि सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. मागील सात वर्षापूर्वी याच मैदानामध्ये महेंद्र गायकवाड पाच हजार लढत होता आणि माऊली कोकाटे पाच हजार लढत होता. दिवस बदलत गेले, कोरोना आला, दोन वर्ष संकट देशावरती आलं, महाराष्ट्रातली मोठी नावं निवृत्त झाली आणि ही नावं कष्टाच्या जीवावर उदयास आली.
दत्ताबाया इकडे ये जरा.
संयुक्त महाराष्ट्राची निर्मिती झाली एक मे एकोणीसशे साठ ला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत देश स्वतंत्र झाला. एकोणीसशे बेचाळीस ला फार मोठी क्रांती या भारत देशानं पाहिली. त्या काळातले काही स्वातंत्र्य काळातली माणसं इथं बसलेले आहेत. वास्को the gamma भारतात आला, काही माणसं मसाला विकण्यासाठी आली. देशातलं अस्तित्व त्यांनी पाहिलं. हलगी भादार खडारे ए बोलू नका, वरती बसलेले शाळेवरती बसलेले बोलू नका. कुस्तीची हालचाल सुरू झाली की तुमची हालचाल सुरू होईल आणि खाली या. संतोष जगताप यांचे बंधू शमीर जगताप उरुळीवरून हजर झालेले आहेत. उरुळी कांचा, पुणे जिल्हा. जगताप साहेबांचे वडील मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर यांचे जीवलग
आणि अमोल दादा गायकवाड भिगवण उपस्थित झालेले आहेत. दत्ताभैया मगर यांचे जीवाभावाचे सहकारी मित्र आणि संतोष जगताप यांचे बंधू पुण्यावरून इथं उपस्थित झालेले आहेत. गारवा हॉटेलचे मालक समीर जगताप यांचा या ठिकाणी सन्मान संपन्न होतोय. हो हलगी हो हो. आपा सगळ्याचा मान सन्मान झाला, पण मैदान चालू झाल्यापासून आतापर्यंत ज्यांनी कॅशियरची भूमिका बजावली,
ठीक. हा हा
अर्थ खातं, त्यांचा सन्मान व्हावा. कारण मैदान चालू झाल्यापासून दुपारी दोन वाजल्यापासून फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर आहे. एवढं मोठं मैदान पार पडलेलं आहे, त्या अर्थ खात्याचा आता सन्मान करण्याची वेळ झाली, वेळ निघून गेलेली आहे. फक्त स्वागत करूया.
ठीक आहे. आलम सरचं बी स्वागत करायचं राहिलंय सगळ्यांचा.
झालाय झालाय झाला. हो हो.
ठीक आहे.
नंबर एक ची कुस्ती, जगताप साहेबांचा सन्मान, समीर जगताप साहेबांचा सन्मान होईल. अमोलदादा गायकवाड भिगवा यांचा या ठिकाणी सन्मान होईल. कुस्ती करा.
पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहे. दोन वाघ एकमेकावरती तुटून पडलेले आहेत.
कुस्ती करायची आहे पैलवान, घाळ पडू नका.
कुस्ती रिस्क घेऊन घेत खेळल्याशिवाय निकाल लागणारच नाही. एका पराजयानं कुणाचं अस्तित्व संपणार नाही.
नंबर एक ची कुस्ती या मैदानमधली चालू आहे. हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेली आहेत.
ओ ओ ओ ओ
कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हा श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास.
आज कुस्तीचा निकाल लावणार या हेतून दोन्ही पैलवान लढताना दिसतात.
सलामीपासून गतिमान कुस्ती चालू झालेली.
वेगळ्या मूडनं कुस्ती चाललेली आहे.
शाबास.
शाबाश. हलगीवाले जपून बसा.
हा
पिपाण्या वाजतेल्या. पितू स्टिंग होतो किंग. इथं काय स्टिंग आहे काय? तूप आहे, लोण्याचा गोळा आहे. पहाटे चारला उठणे आहे. सकाळी नऊ वाजेपर्यंत टाक्याचे घाव सोसत्यात. चाळीस चाळीस पन्नास पन्नास वेळा दोन, दहा दहा वेळा हौदा.
प्रेमासाठी आहे, प्रेमासाठी आहे, प्रेमासाठी आहे.
हो,
तुम्ही आमच्यावर एवढं प्रेम करता, आम्ही कुठलं सोलापूर जिल्ह्यातलं, तुम्ही कुठं सातारा जिल्हा कराड जवळच. दहावीस मैदान फिरला तुम्ही आणि सगळ्या कुस्त्या तिथं जोडल्या तुम्ही, पण थोडस लईच कुस्त्या झाल्या तिथं.
चला कुस्ती करा.
सारे जहां से अच्छा. या भारताचा एकशे चोवीस खेळाडूचा संघ पॅरिस ऑलिम्पिकला गेला होता फ्रान्समध्ये. फक्त सहा पदक आली. सहा कोटीचा देश अमेरिका महासत्ता, एकशे चार सुवर्ण पदक आहे.
विमान पाहुणे इकडे या.
तरुण पिढी सशक्त व्हावी, बलदंड व्हावी, बलशाली व्हावी,
तुम्ही लय कुस्तीची सेवा केली, आम्ही काही देत नाही, प्रेमाचं प्रतीक आहे.
निरोगी व्हावी यासाठी मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगर आणि त्यांच्या चिरंजीवाचा दत्ताभयाचा प्रयत्न आहे. ज्या कुस्तीनं मन दिलं, मनगट दिलं, बळ दिलं, बुद्धी दिली, लढण्याची ताकद दिली, त्या कुस्तीची उतराई करण्याचा हा प्रयत्न चाललेला. घे माय भो तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे. हे तारे भारताचं नेतृत्व जगामध्ये करणारा महेंद्र बाहुबली, वीरों के वीर महावीर अमरेंद्र बाहुबली यांनी महेंद्र गायकवाड आणि समोर माऊली नम्र माऊली, ज्या कोकाटे घराण्याला कुस्ती क्षेत्रात वलय प्राप्त करून दिलं तो माऊली बापू कोकाटेंचा पुतण्या आणि तो स्वर्गीय काकासाहेब गायकवाड.
जेवढे आत होते वीस पंचवीस हजार तेवढेच बाहेर होते.
सहा तीन एकोणीसशे पासष्ट ऐतिहासिक कुस्ती कोल्हापूरच्या खासबागमध्ये मल्ल सम्राट विष्णुपंत सावर्डे आणि मारुतीभाऊ माने दोन सव्वा दोन तास कुस्ती चालली होती, अशी त्या कालची ऐतिहासिक माहिती असणारी माणसं सांगतात.
चंदगीराम मारुती माने बेळगावला, ती पण कुस्ती अडीच तास होऊन कुस्ती ती सुटली. सगळ्यात देखना पैलवान सादिक. सादिकला आई वडील घेऊन आले, गावातच घरानं का मोठं म्हणते ते आपण पैलवान का करू नये. ते काय फड फिरायला इथं आले नव्हते, त्यांच्या जोडीत पैलवान होते. आणि काय तब्येत त्या सादिकची, गंगावेसला होते. आम्ही असताना चंदगीरामला असं मारलं, बारक्या पोरासारखं ढाकावर मारलं.
कुणीकडूनही कसाही उभा राहिला, थोड्या वयात मोठा पैलवान झाला सादिक. कारण चरित्र मला माहित आहे, मी त्यांना पाहिलं, हातात हात दिला, हातात हात दिला तरी लाल भडक हात, पाठीवर थाप मारली तर लाल भडक पाठ. असा सादिक पैलवान कसाही उभा राहू द्या आणि काय करू द्या, सगळ्याला मारत गेला. वडील अडीच तास कुस्ती मेहनत करून घेत होते. अडीच हजार बैठक, अडीच हजार ज्वार. संडासला सादिक गेला तर संडासचं दार उघडं ठेवून वडिलांना पुढं बसायचं खुर्ची टाकून, आणि आई वडिलाच्या मधी सादिक. एक दफे असं झालं, वडील म्हणला सादिकला ऐकतो का नाही माझं, म्हणून सिनी मला बुखार आलाय, मी आजारी पडलो, मला उठवू नको. म्हातारं जागच होतं, सायकलचा डीलर लाहोरचा वडील, पण मोठा पैलवानच होता तो पण. अडीच अडीच हजार जोर मारलं, बघतय म्हातार, स्वांग घेतले. परत अडीच हजार जोर मारून लंग लांब घालून पकडीला उतरल्यानंतर आबाला उठव असं त्याच्या मनात आलं. आबा उठव. वडील जाहीर झोपेतनं उठले, म्हणजे सादिक तुम रियाज के किया नहीं, तुम बड़ा पहलवान हुआ अभी, मेरे से पीछे तुम रियाज करता है, टिकट निकल कर दो, तुम्हारे निकल कर दो, मैं सुबह या शाम को जाता है पाकिस्तान. परत लंगूट चडी काढली आणि वडला देखत अडीच हजार जोर आणि अडीच हजार बैठक मारून पकडीला उतरला. त्याला म्हणायचं सादिक. गामा मोठा पैलवान होत गेला. पंडित जवाहरलाल नेहरूचे वडील त्या वेळेला दिवसाला एक शंभर रुपये देत होते त्याच्या खुराकासाठी, आणि त्या शंभर रुपयात पाच सात कोंबडे आणायचे आणि त्याची आखणी करायची. एका तडीत एक. गामाचा थोरला भाव इमाम बख्श याला सात मुलं झाली, जागतिक कीर्तीचे पैलवान. त्याच्यात अतिशय देखना भोला, भोलाला एका मांडीला मनात कुस्ती राहिली, ध्यानात कुस्ती राहिली. मारुती माने सावर्डे पैलवान, मास्टर चंदगीराम साधी.
आपा
आले की जनरल सांगा की जरा.
मेघवेद अलेक्झांडर परवा त्यांचं निधन झालं, जरा सांगा की तुम्ही.
अलेक्झांडर जरी आज आपल्यातून गेले असले तरी मला वाटतं जागतिक कुस्ती स्पर्धेत सहा वेळाला जगजेते जगाचं सुवर्ण पदक त्यांच्या जवळ आहे होत. आणि स्वागत करायला स्वतःची मंडळी, दोन मुलं, तंबू, ऑलिम्पिकला गेल्यानंतर हजारो लाखो पब्लिक असायचं. आपल्या नवऱ्यानं कुस्ती मारल्यानंतर स्वागत करायला आपल्या वस्तात पट्टे असतात, स्वागत करायला फक्त मंडळी पळत यायचं. मंडळीनं मैदानात दोन पोरं घेऊन येणार, खांद्यावर हात टाकून आपल्या तंबूत आपल्या नवऱ्याला घेऊन जायचं. काय काय केलं असेल हो? दोन मुलं झाले आणि सहा वर्ष जगजेता राहिला. सहाव्या वेळेला एडनबरोला बिरादार पैलवान आणि मारुती मानेची निवड झाली. दोन्ही गेले पैलवान, बिराजदार मध्येच गेले. मारुती मानेची शेवट कुस्ती त्या दोघांची आली. अलेक्झांडर मेदवीची दोघांची कुस्ती झाली. दोन मिनिटात माने पैलवानला कसं धरलं आणि कसं मारलं माहित नाही. माने पैलवानचं वजन होतं त्यावेळेला एकशे सेहेचाळीस किलो आणि अलेक्झांडरचं वजन होतं एकशे सव्वीस किलो. मी सहा वेळेला जगजेता आहे हे अभिमान बाजूला सोडून माने पैलवानला उठवलं, दंड चापाचले, छाती चापचली, पट चापचलं आणि सांगितलं, पैलवान मैं अभी निवृत्त होता है. काय सांगायचं उदाहरण
जगज्जेता गामा,
सांगा ना तुम्ही.
जगज्जेता गामा वंचित भरत नाही म्हणून गामाला भाग्य दिला जात नव्हता. हो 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 दरम्यान कुस्ती कडेला गेलेली. गामा जगज्जेता झाला. जिस्को बरोबर फायनलला कुस्ती आली होती. जिस्को फार मोठा पैलवान होता, समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा. पोलंडचा जिस्को, त्याच्या मनाला ती गोष्ट लागली. पुन्हा तयारी करून भारतात आला आणि पुन्हा पतियाळाला कुस्ती लागली. पुन्हाही बेचाळीस सेकंदात समोर आकडे लावून आसमान दाखवलं. भारताची फाळणी झाली. गामा पाकिस्तानात राहायला गेली. एक जाती दंगल उसळली होती. एक जमाव नंतर हिंदूकडे जावा, जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्णभक्त होते गामा. असा दैदिप्यमान इतिहास गामा पैलवानचा. आजही एक पैलवान दुसऱ्या पैलवान म्हणतो काय गामाला गुण गेला काय, मग गामा केवढा मोठा पैलवान असेल. बळीराजा प्रतिष्ठान, विष्णू बापू मगर, दत्ताभैया मगर, अण्णा मगर या सर्वांनी परिश्रम घेतलं. सर्वांचं कौतुक आहे. चौदा दहाला गोरडवाडीला मैदान आहे, सर्वांनी नोंद घ्या. कल्याण होलगे जाहीर करतायत. आज माती या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. अण्णा मगर यांनी मैदान चालू झाल्यापासून आतापर्यंत चारशे साडेचारशे कुस्त्या झाल्या, एकाही पैलवानला लागलेली नाही, इजा झालेली नाही. माती कशी असावी, आज ज्या प्रकारे माती आहे अशी माती असावी मैदानाला.
कुस्ती करा. हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले. पैलवान मामासाहेब मोहोळ, पंकज हारपुडे, महेश मोहोळ असे वस्ताद आहेत आणि महेंद्र गायकवाड शिर्शीचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलात अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी काका पवार, गोविंद तात्या पवार हे वस्ताद आहेत. कुस्ती चालू आहे. शबास. पटाला लागण्याचा प्रयत्न, पटावर पट काढण्याचा प्रयत्न चालू आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे, डोक्याचे विचार चालू आहे. बुद्धीच्या बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ कुस्ती. आणि ही कुस्ती जर निकाली झाली, राजाराम मगर पाटील पेट्रोलियम तीन हजार रुपयाचं बक्षीस विजेत्या पैलवानसाठी जाहीर झालेलं आहे. जो पैलवान विजय होईल त्याच्यासाठी. बोला. ॲडव्होकेट दीपक मगर, दत्ताभया मगर यांचे क्लासमेट यांनी तीन नंबरची कुस्ती पैलवान समीर शेख आणि रवी चव्हाण जी चित्त थरारक कुस्ती झाली ती कुस्ती ज्यांनी पुरस्कृत केली असे ॲडव्होकेट मगर साहेब आलेले आहेत. त्यांचा सन्मान अण्णाभाऊ मगर या ठिकाणी करताय. वकील साहेबांचा सन्मान आखाड्यावरती संपन्न होतोय. संतोष साठे, संजय राऊत यांना विनंती, आपण आखाड्यात या. नंबर एकच्या कुस्तीकड तमाम कुस्ती शौकीनांचं लक्ष लागलेलं आहे. माऊली महेंद्र
अण्णा मगर.
कुस्ती करा. संतोष साठे सर आणि संजय राऊत यांचा या ठिकाणी सन्मान होईल. खरोखर विविध कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करणारे निवेदक आणि फेटा बांधलावा तर साठे सरांनी, ती एक कला आहे. साठे सरांचा सन्मान या ठिकाणी सन्मान होतो. संजय राऊत साहेब आपण आखाड्यात या, आपला या ठिकाणी सन्मान होईल.
टीव्हीतले नवे बरं का, या गावचे या गावचे संजय राऊत साहेब, अभ्यास व्यक्तिमत्व आणि प्रतिभा संपन्न व्यक्तिमत्व.
राऊत सर, राऊत सर संजय राऊत म्हटल्यानंतर माणसं आमच्याकडे बघायला लागली. हा, आणि राऊत सरांचा सन्मान इथं संपन्न होतोय. आज रोहित दादा कर्जत जामखेडचे कार्य सम्राट आमदार या मैदानासाठी उपस्थित राहणार होते, पण अचानक कार्यक्रम लागल्यामुळं रोहित दादा आज या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत.
माऊली आणि महेंद्र आता भात्यातलं डाव काढा.
कुस्ती करा, कुस्ती सोडवली जाणार नाही. दोन्ही पैलवान नोंद घ्या.
कुस्तीचा निकाल लावण्यासाठीच आपण सांगितलं, या ठिकाणी अनेक दिग्गज पैलवान येऊन गेले.
आणि आता दोन्हीही पहलवान आक्रमक झालेले आहेत. नुकत्या ठिणग्या ठिणग्या पडायला लागलेल्या आहेत. नक्की काहीतरी घडणार आहे आणि आपण सर्वजण निकाल घेऊनच जाणार आहे. बाहुबली तिकडे आक्रमक झालेला आहे, पण शांत मातेनं लढणारा तो दत्ताभया म्हणतायत, याच साठी केला होता तास, शेवटचा क्षण गोड व्हावा.
हे बाप दोन्ही पैलवान नोंद घ्या, कुस्ती सुटणार नाही, कुस्ती सोडवली जाणार नाही, अशी समज या ठिकाणी प्रतीकांना घडून आलेली आहे. दोन्ही पैलवान नोंद घ्या. जरा सर्वांनी एक वेळ पैलवानांचा आणि कुस्तीगिरांचा आराध्य दैवत बजरंगबली हनुमान, बजरंगबलीचा सर्वांनी जरा मोठ्याने जयघोष करायचा आहे. बोल बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, हर हर
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, परा महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. प्रसंगाला तर गावाला विसरा, देवाला विसरा, देशाला विसरा, भावाला विसरा, पण छत्रपती संभाजी महाराजांना कदापि विसरायचं नाही. मोठ्यानं जयघोष करा, छत्रपती संभाजी महाराज की,
महाराज की जय.
छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. महामुकाबला रंगलेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये मगराचं निमगाव आणि कुस्ती अटी.